शुभविवाह या मालिकेच्या 25 सप्टेंबरच्या भागामध्ये अभिजितला किडनॅप करून, म्हणजेच बलदेवला किडनॅप करून आता एका सुनसान ठिकाणी आणलेलं असतं. त्याला काहीच शुद्ध नसते. कधी आपल्याला किडनॅप केलं, कधी आपल्याला पकडण्यात आलं हे बलदेवला काहीच कळत नसतं. आणि त्याच वेळेला त्याला आता एका खुर्चीला गच्चपणे बांधून ठेवण्यात येतं. ज्या वेळेला त्याला खुर्चीला बांधण्यात येतं त्यावेळेला तो आता म्हणतो, कुठे आणले मला, कुणी आणले मला इथे, असं म्हणत तो आता इकडे तिकडे पाहायला लागतो. त्याच वेळेला एक माणूस त्याला इंजेक्शन देतो. बलदेव त्याला थांबवण्याचा प्रयत्न करतो. काय करतोयस तू, काय करतोयस, काय इंजेक्शन देतोयस तू मला, असं म्हटल्यावरती आता इकडे अभिजितला बेशुद्ध म्हणजे तो साधारण त्याची आता ग्लॅमी येईल अशा पद्धतीने त्याला इंजेक्शन दिलेलं असतं आणि त्याला कळत नाही की हे सगळं काय चाललंय. तितक्यात तिथे आता येते रागिणी आणि त्यावरती मग आता बलदेव म्हणतो, आई अगं असं काय करतेस तू, मला अभिजितला, तुझ्या स्वतःच्या मुलाला आता तू का एक्सेप्ट करत नाहीयेस, त्याला मारण्याचा का प्रयत्न करतेस? यावरती आता इकडे विचार करायला लागते रागिणी की याला खरा असू दे खोटा असू दे, खरा खोटा दोन्हीही अभिजित असला तरी याचं जिवंत राहणं हे माझ्यासाठी धोकादायक आहे. कारण प्रत्येक वेळेला आता इकडे जर का याने काही सांगण्याचा प्रयत्न केला तर ते माझ्या आता विरोधातच जाणार आहे. त्यासाठी याला संपवणं हीच गोष्ट माझ्यासाठी महत्त्वाची आहे. आणि त्यावरती मग आता लगेचच सांगायला लागते रागिणी, तुला काय वाटतं की तू आता सांगशील की मी अभिजित आहे, अभिजित आहे आणि मी तुझ्यावरती विश्वास ठेवेन का? बाकी ठीक आहे, बाकी लोकांना तू मूर्ख बनवू शकशील, पण ज्या अभिजितला मी माझ्या पोटी जन्माला घातलेला आहे त्या अभिजितला ओळखण्यामध्ये मी कधीतरी चूक करेन असं होईल का? आणि कसं आहे ना, तू बाकी सगळ्यांना खोटं बोलून आता इकडे भुलवू शकतोस, पण मला नाही. आणि मला तर भुलवू शकत नाहीसच, पण त्याचबरोबर तू आता एक गोष्ट अजून विसरतोयस, ते म्हणजे तू आता अभिजितचं रक्तसुद्धा बदलू शकत नाहीयेस. म्हणजे तू बाकी सगळ्या ओळखी त्या आता तुझ्या मनाप्रमाणे घेऊ शकतोस, पण अभिजितचं रक्त ते कसं काय तू घेऊ शकशील रे? त्यामुळे आज तुझे ब्लड सॅम्पल मी घेतलेले आहेत आणि हे तुझे ब्लड सॅम्पल DNA टेस्टसाठी जाणार आहेत. हे ब्लड सॅम्पल एकदा का DNA टेस्टसाठी गेले की मग माझा अभिजितचा DNA आणि तुझा DNA match होत नाही आहे हे ज्या वेळेला सगळ्यांच्या समोर येईल ना, आणि त्याच वेळेला तू खोटा अभिजित आहेस आणि त्यामुळे कुणालाही काही वाटणार नाही आहे. तू मेलास काय, तू जगलास काय, काही झालं तरीसुद्धा कुणीही तुला या सगळ्यामध्ये विचारायला येणार नाही. माझ्याशी पंगा घेऊन आता तू जे काही हे वागलायस ना ते पूर्णपणे चुकीचं आहे. तुला आता या सगळ्यामध्ये या सगळ्याचा बदला घ्यावा लागणारच आहे. इकडे आता भूमीला समजलेलं असतं की आत्यांनी आता अभिजितला किडनॅप करून घेऊन गेल्यात आणि त्याला कुठेतरी नक्कीच मारण्याचा प्रयत्न करण्यासाठी आत्या हे सगळं करतायत. हे ज्या वेळेला आता इकडे भूमीला समजलेलं असतं त्यावेळेला भूमी आता पाठलाग करत करत त्या दिशेने पोहोचण्याचा प्रयत्न करत असते.
ज्या वेळेला ती त्या दिशेने पोहोचण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याच वेळेला ती रिक्षा करून आता इकडे त्याचं लोकेशनमध्ये, म्हणजे तिने ॲक्च्युली बलदेवच्या मोबाईलमध्ये ट्रॅकर टाकलेला असतो, जेणेकरून बलदेव कुठे काय करेल किंवा कुठे गेलाय हे सगळं सगळं आता इकडे तिला समजेल, म्हणून त्याच कारणासाठी आता इकडे हे सगळं तिने केलेलं असतं. मग तेच लोकेशन शोधत शोधत ती आता बलदेव जिथे ठेवलंय रागिणीने त्या ठिकाणी जायला निघते आणि रागिणी सांगत असते, एकदा का ब्लड सॅम्पल आले तर सिद्ध होईलच, पण तोपर्यंत सिद्ध होईपर्यंत सुद्धा आता तुला मी काही जिवंत ठेवणार नाहीये, त्यासाठी तुझा मृत्यू अटळ आहे. यावरती आता इकडे अभिजित म्हणतो, का का माझ्यासोबत तू असं वागती आहेस? असं म्हटल्यावरती रागिणी सांगते, तुझ्यासोबत अशीच वागण्याची तुझी लायकी आहे, मुळातच तू माझा अभिजित तर नाहीच आहेस आणि अभिजित माझा असा कधी वागूच शकत नाहीये. यावरती मग बलदेव म्हणतो, अगं तू माझ्या वागण्याचं काय बोलती आहेस, तू तुझ्या स्वतःच्या वागण्याचं बघ ना, म्हणजे तुझं स्वतःचं वागणं आता बघ, तू जे काही माझ्यासोबत वागलीस एक मुलगा असून त्याचं काय, तुला त्याचं काहीच वाटत नाहीये. यावरती रागिणी म्हणते, बाद झालं, तुझे हे डायलॉग ऐकून मला आता कंटाळा आलेला आहे. असं म्हणत ती आता एक वेगळीच खेळी खेळते. ती अभिजितच्या कानाचे पडदे फाडण्याचा प्रयत्न करते, म्हणजे ती आता लाऊड म्युझिकमध्ये लावते आणि तेच आता हेडफोन ती अभिजितच्या कानाला लावते, जेणेकरून ज्या वेळेला हे लाऊड म्युझिक वाजेल आणि त्याच वेळेला ते लाऊड म्युझिक वाजल्यावरती मग आता अभिजितच्या कानाचे पडदे फाटतील आणि अभिजितच्या कानाचे पडदे फाटून अभिजित आता इकडे पूर्णपणे बहिरा होईल आणि त्यानंतर तो मरून जाईल. हा सगळा डाव रागिणीचा असतो आणि अभिजित आपल्या कानातला लावलेले हेडफोन काढण्यासाठी सांगत असतो, काढ हे हेडफोन, काढ हे हेडफोन, मला त्रास होतोय. पण ती काही ऐकायला तयार नसते आणि ती या सगळ्यामध्ये आता ते कानामध्ये हेडफोन टाकून लाऊड म्युझिक लावते आणि त्यानंतर तो ओरडत असतो, बंद करा म्युझिक, बंद करा म्युझिक, पण म्युझिक काही बंद होत नाहीये आणि म्युझिक बंद न होता आता इकडे मोठ्या मोठ्याने जोराजोरात आवाज ऐकू यायला लागतो आणि अभिजितच्या कानाच्या पडद्यामधून आता रक्त यायला लागतं. तो आता हे थांबवण्याचा प्रयत्न करत असतो, तो सांगत असतो थांबव थांबव, पण त्याला आता कोणीही जुमानत नसतं किंवा त्याला कोणीही ऐकत सुद्धा नसतं आणि त्यामुळे आता इकडे लगेचच सगळेच जण गडबडतात आणि आता अभिजितला काय होतंय म्हणून बाकीले लोक पण बघायला लागतात, पण कानातनं रक्त येतं, पण रागिणीला या सगळ्यामध्ये जराशी दयामाया येत नाहीये. रागिणी या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे निर्दयी झालेली आहे आणि तोपर्यंत भूमीने मात्र मोबाईल लोकेशन ट्रॅक करत ती आता बलदेवच्या इथे पोहोचलेली आहे. आता ती आता बलदेवचं कुठे लोकेशन, कुठे लोकेशन असं म्हणत त्याचा आता पत्ता शोधत बरोबर तिथपर्यंत पोहोचते आणि आत्या आत्या दार उघडा, आत्या तुम्ही आत आहात ना, आत्या दार उघडा असं म्हणत जोराजोरात ती ओरडायला लागते. ज्या वेळेला ती ओरडते त्यावेळेला रागिणीला समजतं, अरे बापरे, अरे बापरे, म्हणजे आता ही इथपर्यंत पोचली, ही इथपर्यंत कशी काय पोचली असं म्हणत आता इकडे रागिणी विचार करते, नाही नाही, जर का हिने मला इथे रंगेहात पकडलं तर मात्र काही खरं नाहीये असं म्हणत मला इथून पळायला पाहिजे काही झालं तरीसुद्धा असं म्हणत आता रागिणी पळून जाते. रागिणी मागच्या दाराने पळून जाते, पण तोपर्यंत भूमी आता दार तोडून आत येते. भूमी आत येते आणि आता ती इकडे बलदेवला सांगायला लागते, काय झालं, काय झालं, काय ही सगळी अवस्था केली तुमची असं म्हणत ती बलदेवला बोलायला लागते. त्यावेळेला बलदेव म्हणतो, हिने माझ्या कानामध्ये लाऊड म्युझिक लावून ठेवलं. यावरती मग आता भूमी सांगते, म्हणजे हा डाव सगळा त्यांचा तुमच्या कानाचे पडदे फाडण्यासाठी होता. नाही नाही, इतकी एक बाई निर्दयी कशी असू शकते आणि एक बाई सोडा, एक आई आई आपल्या मुलासोबत कशी वागती आहे असं म्हणत ती आता खूपच चिडलेली असते. आणि त्यानंतर ती अभिजितच्या कानामधून ते आता हेडफोन काढते आणि हेडफोन काढून ती आता अभिजितला पूर्णपणे मोकळं करते, पण त्याच्या कानामधून थोडंफार तरी रक्त आलेलं असतं. अजून थोडा वेळ गेला असता तर तो पूर्णपणे बहिरा झाला असता असं म्हणत मग आता इकडे भूमी सांगायला लागते, ही रागिणी पटवर्धन नक्कीच काहीतरी तिने आता असं कारस्थान केलंय की तिला असं वाटतंय की अभिजित जिवंत राहू नये. म्हणजे आता तुम्ही खरे आहात खोटे आहात तरीसुद्धा आपल्या मुलाला, सख्या मुलाला मारण्याचा प्रयत्न कोण करतं? नाही नाही, हे काहीतरी गडबड आहे. त्या CCTV फुटेजमध्ये जे काही दिसतंय की रागिणी पटवर्धन तिकडे गेल्या होत्या अभिजितच्या मृत्यूच्या वेळेला. रागिणी पटवर्धन तिकडे गेल्या आणि त्यानंतर मग आता त्या तिकडून गायब झाल्या. त्या तेवढ्याशा वेळामध्ये नक्कीच असं काहीतरी घडलेलं आहे की ज्याच्यामुळे रागिणी आत्या अभिजितला मारण्यासाठी निघालेल्या आहेत असं म्हणत आता इकडे भूमी हे सगळं बोलत असते आणि हे सगळं बोलत असताना आता इकडे अभिजित सांगत असतो, काहीच माहीत नाहीये, तिने फक्त मला आता हेडफोन लावून मारण्याचा प्रयत्न केला इतकंच मला आठवतंय. त्यावरती भूमी म्हणते, नाही नाही, काहीतरी खूप मोठी गोष्ट आहे, खूप मोठं सिक्रेट आहे, कदाचित ते सिक्रेट अभिजित जाणत होता आणि म्हणूनच त्या अभिजित मानायला तयार नाहीयेत. पण हे सिक्रेट काय आहे, ते काय होतं, हे सगळं जाणून कसं घेणार आपण, आपल्याला समजणार कसं की हे नक्की काय घडलं होतं असं म्हणत जानकी आता इकडे भूमी हे सगळं विचारायला लागते. तोपर्यंत आता बाहेर आलेली असते रागिणी. रागिणी बाहेर आलेली असते आणि रागिणी बाहेर आल्यावरती मग लगेचच आता इकडे ती विचार करते, तो माणूस मेला असेल तर बरा आहे, मेला नसेल तर मात्र आता माझ्यासाठी खूप खतरा आहे, अजूनपर्यंत जिवंत राहिला असेल, नाही नाही मेला असेल तो असं म्हणत ती आता लगेचच असं विचार करायला लागते किंवा बोलत असते की तो मेला तर बरं होईल, मेला तर बरं होईल. आणि त्यावेळेला तिला माहीत नसतं की या सगळ्यामध्ये भूमीने त्याला वाचवलंय. तोपर्यंत मग आता इकडे सिव्हिल हॉस्पिटलला भूमी अभिजितला घेऊन येते आणि त्यानंतर मग आता भूमी सांगते, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, म्हणजे आता तुम्ही हे सगळं थांबवा आणि तुम्ही माझी मदत करणं सुद्धा थांबवा, कारण कसं आहे ना, मी ज्या वेळेला तुम्हाला इकडे आणलं होतं त्यावेळेला मला खरंच माहीत नव्हतं की इतकं तुमच्यासोबत क्रूर प्रकार होईल. म्हणजे रागिणी ही आता या सगळ्यामध्ये काहीतरी करण्याचा प्रयत्न करणार हे तर मला माहितीच होतं, पण ती इतक्या खालच्या पातळीवरती उतरेल ही गोष्ट मला खरंच माहीत नव्हती आणि त्यामुळे मी तुम्हाला इकडे आणलं पण नाही. तुमचा जीव धोक्यात घालून मी खूप मोठी चूक केलेली आहे ही गोष्ट मला समजलेली आहे. तुमचा जीव मी धोक्यात घालायला नको होता. म्हणजे तुमची आई आहे, तुमची फॅमिली आहे आणि त्यासाठी तुम्ही आता मला असं वाटते इकडून निघून जा, तुम्ही निघून जा. कारण या सगळ्यामध्ये आता तुमचा काही दोष नाही. हकनाक तुम्हाला या सगळ्यामध्ये जर का बळी पडावं लागतंय तर माझ्यामुळे मी तुमचा बळी पडू देणार नाही आहे. काही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मी तुम्हाला मोकळं करते, कारण मला वाटलं नव्हतं की काही झालं तरी आज ही परिस्थिती ओढवेल आणि तुमच्या जीवावरती संकट येईल, पण नाही. आज आता काही झालं तरी तुम्ही इथून निघून जा, इथून निघून जा आणि आता काही झालं तरी परत येऊ नका, कारण ती रागिणी तुमच्या मुळावरती उठलेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे बलदेव सांगायला लागतो, माझ्या आईच्या ऑपरेशनसाठी सुद्धा आता तुम्हीच हे करताय ना, माझ्या आईला वाचवण्यासाठी तुम्हीच हे करत असाल तर मी आता तुमची साथ कशी सोडायची आहे तुम्ही सांगा बरं. असं म्हटल्यावरती आता इकडे भूमी सांगते, नाही नाही, या कारणासाठी तुम्ही हे सगळं करू नका. कसं आहे ना दादा, म्हणजे आता तुमच्या आईच्या उपचारासाठी मी तुम्हाला 5 लाख रुपये देते, ते 5 लाख रुपये अकाउंटला ठेवा, त्यांना पुढे मागे भविष्यात कधी आता गरज लागली तर सगळा उपचार तुम्ही त्याच्यातून करू शकता. यावरती बलदेव म्हणतो, नाही, मी माझ्या शब्दाला फिरणार नाही. मी पाहिलेलं आहे की तुमच्यासोबत जो काही अन्याय झालाय त्याचा बदला घेण्यासाठी तुम्ही आता किती उत्सुक आहात आणि असं असताना तुमचा बदला पूर्ण न करता मी तुम्हाला डावलून तसं निघून जाणं हे मला अजिबात पटत नाही आहे. त्यामुळे मी तुमचं मिशन पूर्ण करणार, मी तुम्हाला पूर्ण मदत करणार आणि त्याशिवाय मी इथून कुठे कुठे जाणार नाही. असं म्हटल्यावरती मग आता भूमी सांगते, आत्तापर्यंत मी इतकं काही सोसलंय ना, आत्तापर्यंत या ज्या काही गोष्टी मी सोसल्यात त्याच्यामुळे माझा आता माणुसकीवरचा विश्वासच उडालाय. माणूस माणसाशी कसं वागतं हे मी बघितलंय, पण आज ज्या वेळेला मी तुम्हाला पाहिलंय ना त्यावेळेला खरंच माणुसकीवरचा माझा विश्वास पुन्हा एकदा बसलेला आहे. खरंच या जगात अशी माणसं सुद्धा आहेत जी माणसं जीवाला जीव देणारी आहेत, जी माणसं जीवाला जीव जपणारी आहेत, असं म्हणत भूमी आता बोलत असते. त्यावरती अभिजित म्हणजेच बलदेव म्हणतो, तुम्ही चिंता करू नका, काही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये. इकडे तोपर्यंत रागिणी निघालेली असते. रागिणी ज्या वेळेला कारमधून येते त्यावेळेला भूमी तिला थांबवते आणि आत्या इतकी पण काय घाई आहे तुम्हाला जायची, म्हणजे काही झालं तरीसुद्धा आपल्या स्वतःच्या मुलाला मारण्याचा जो काही प्लॅन केलात ना तो एकदम विचित्र होता. यावरती रागिणी म्हणते, काय काय प्लॅन केलेला आहे मी? यावरती भूमी सांगते, मला सगळं समजलंय, जे काही घडले ना त्यानंतर मला तर विश्वासच बसत नाही आहे की तुम्ही हे सगळं का करताय. म्हणजे अभिजितला अभिजित न मानणं, त्यानंतर त्याच्यावरती जीवघेणा हल्ला करणं, इथपर्यंत सगळं करण्याची तुम्हाला काय गरज पडली होती? का हे सगळं तुम्ही करत आहात?
असं म्हटल्यावरती रागिणी काहीच बोलत नाही. तोपर्यंत भूमी म्हणते, हे सगळं जे काही करतात ना, पापाचा घडा तुमच्या भरलेला आहे आणि काहीही झालं ना तरीसुद्धा आता तो फुटण्याची वेळ आलेली आहे. असं म्हटल्यावरती रागिणी सांगते, हे बघ, मी काही केलेलं नाही आहे, मी माझ्या मार्गाने चाललेली आहे. यावरती भूमी म्हणते, तुम्ही आणि तुमच्या मार्गाने कुणी ऐकलं ना तर हसतील की तुम्ही आणि कारस्थानं करत नाही. खरंच तुम्ही जी काही आत्तापर्यंत कारस्थानं केलेत ना त्या कारस्थानांना तोड नाही आहे. पण आता काळजी करू नका, माझ्या ताब्यात एक मोठा पुरावा आला. यावरती रागिणी म्हणते, मी काही केलेले नाही आहे. यावरती भूमी म्हणते, तुमच्या सगळ्या कारस्थानांचा कच्चा चिठ्ठा खोलणारा एक पुरावा आलाय आणि तो पुरावा मला सापडलाय. दीपकला हाताशी धरून हे सगळं करत होत. दीपक हा तुमचा राईट हँड आहे ना, त्याच दीपकला हाताशी धरून हे सगळं केलं ना, आमच्या गाडीचे ब्रेक फेल करण्यापासून अनेक गोष्टी तुम्ही केलेल्या आहेत. पण आत्ता आत्ता तुम्हाला या सगळ्यामध्ये आता दीपकच तुमच्या बाजूने नाही आहे तर काय कराल, असं म्हणत भूमीने एक वेगळी खेळी खेळलेली असते आणि रागिणी त्याच्यात अडकते. आणि रागिणी विचार करायला लागते, हिला दीपकच्याबद्दल कसं काही कळलं? नाही नाही, मला दीपकला इथून हलवलं पाहिजे, असा रागिणी विचार करायला लागते. आणि हीच भूमीची चाल असते. भूमीने मुद्दामच ही चाल खेळलेली असते की ज्या वेळेला आता इकडे रागिणी आत्या दीपकला हलवतील आणि त्याच वेळेला दीपकला भूमी पकडणार आणि दीपकला पकडून सगळं सत्य समोर आणणार. रागिणी तोच विचार करत असते की ह्या दीपकला आता मला हलवलं पाहिजे. आणि त्याच वेळेला भूमी विचार करते, आत्या तुम्ही माझ्या जाळ्यात अचूक अडकलेले आहात, आता तुम्ही त्या दीपकला हलवाल आणि त्याच वेळेला मी त्या दीपकला पकडणार, असं म्हणत भूमीने जाळ रचलेलं असतं आणि रागिणी दीपकला हलवायला आणि भूमी पकडायला एकच गाठ होणार. इकडे तोपर्यंत भूमी सांगत असते, ठीक आहे, आपण घरामध्ये सगळ्यांनी हातामध्ये जळता कापूर घ्यायचा, जो शेवटपर्यंत ठेवेल तो जिंकला आणि त्यालाच हा मान मिळणार. सगळेजण हातामध्ये जळता कापूर घेतात आणि पौर्णिमा सगळ्यात पहिले तो कापूर टाकून देते. रागिणी मात्र अखंड कापूर ठेवते, पौर्णिमा तो कापूर टाकते. आता भूमी, आता मानसीने पण तो कापूर टाकलेला असतो. भूमी आणि रागिणी या दोघींच्यामध्ये चुरस चंगते, पण ही कशासाठी चुरस आहे, ही चुरशीमध्ये कोण जिंकणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.